रंधा धबधब्याच्या सुरक्षेसाठी सुरक्षारक्षक ऍम्ब्युलन्स नेमण्याची मागणी. भंडारदरा पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सध्या रंधा धबधब्याच्या परिसरात पर्यटकांची मोठी गर्दी होत आहे. पर्यटकांना धबधब्याचे आकर्षण तसेच त्याच परिसरात असलेले जागृत देवस्थान घोरपडा देवीचे मंदिर पाहण्यासाठी मोठ्या संख्येने लोक भेट देत आहेत. दरवर्षीप्रमाणे पावसाळ्यात गर्दी वाढत असल्याने भविष्यात मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या ठिकाणी पर्यटकांच्या सुरक्षेसाठी सुरक्षा रक्षक नेमले जाणे अत्यंत गरजेचे असल्याची मागणी आर पी I युवक तालुका अध्यक्ष विजयराव पवार यांनी केली आहे. यासाठी जलसंपदा विभाग, देवस्थान ट्रस्ट तसेच स्थानिक आमदार यांनी पुढाकार घेऊन तातडीने सुरक्षेची सोय करावी, अशी विनंती पवार यांनी Akole nine न्यूजच्या माध्यमातून केली आहे.
अकोले तालुक्यातील सुप्रसिद्ध पर्यटक स्थळ असलेले रंधाफोल येथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस प पडला आहे. तर रंधाफोल येथे अ, संपूर्ण महाराष्ट्रामधून खूप मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक फिरण्यासाठी येतात आणि भाविक लोक आई घोरपडे देवीच्या चरणी दर्शन घेण्यासाठी येतात. तर तिथे कुठल्याही प्रकारचा सुरक्षा रक्षक नाही. तर मी प्रशासनाला एवढीच विनंती करतो की आपण आठ घंटे आठ तासासाठी प्रश्न प्रशासनाची घोरपडा देवी येथे आपण नेमणूक करावी, जेणेकरून प्रशा जेणेकरून सुरक्षा रक्षक असल्याच्या नंतर जिथे होणारी गर्दी तिथे आपल्याला गर्दी थांबवता येईल. आणि माझी दुसरी एवढीच एक सन्माननीय आमदार महोदय साहेबांकडे मी विनंती करतो, आपल्या आमदार निधीतून घोरपडा देवीसाठी आपण लवकरात लवकर एक ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध करून द्यावी, एवढीच मी आम- आमदार साहेबांकडे मी विनंती करतो.
आपण पाहत आहात Akole nine news, आपल्या परिसराचा आवाज. आजच सबस्क्राईब करा.